potachi charbi kami करायची आहे? जिम नाही, डाएट नाही, फक्त रोजच्या या पाच सवयी बदला आणि परिणाम बघा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तीन मिनटं deep breathing, तीन मिनटं दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. यामुळे शरीर शांत होतं, झोप छान लागते. झोप छान लागली की चरबी कमी व्हायला मदत होते. रात्री दहा नंतर काहीही खाऊ नका. जेवल्यानंतर झोपल्याने पोट सुटतं. उशिरा खाल्लं की ते पोटात चरबी बनतं, पचन मंदावते, फॅट थेट पोटावर जमा होतात. भूक लागली तर कोमट पाणी प्या. झोपण्यापूर्वी कोमट पाणी. शरीरातील वायू कमी होतो, त्यामुळे पोट साफ राहतं. फुगलेपणा कमी तर पोटही कमी दिसेल. ॲसिडिटी असलेल्यांनी फक्त पाणीच प्या. झोपायच्या तीस मिनिट आधी मोबाईल बाजूला. फोनमुळे झोप उशिरा लागते. झोप नीट झाली नाही की फॅट साठवायला मदत होते. जेवल्यावर दहा मिनिटे चालणे, यामुळे पचन सुधारते, शरीर ॲक्टिव्ह राहते आणि पोटावर चरबी साचण्याची शक्यता कमी होते. सोपं लक्षात ठेवा, रात्री जास्त खाल्लं तर झोप कमी आणि पोटावर चरबी जास्त. या पाच उपायांपैकी तुम्ही कोणता सुरू कराल? एक ते पाच यामधील नंबर कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांनाही फायदा होईल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.